श्वेता योगेश कडवे.
हां.
आज अ, पाडवा, मारुतीची पूजा करतात, जेणेकरून संसारात अ, त्यांचा आशीर्वाद लागायला पाहिजे. जसे श्रीकृष्णाने द्रौ द्रौपदीसाठी अ, ते त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहिले, तसे मारुतीराया पण माझ्या पाठीशी, माझ्या प- स- संसारात अ, जे काही अ, संकट येतील त्यासाठी सं माझ्या पाठीशी उभे राहावे म्हणून मी त्यांची पहिली ओवाळणी करते. नंतर पतिदेवाची ओवाळणी.
प्रत्येकाची.
काही ताई ठेवून जाता, काही घेऊन जाता.
चला आवरा, थोडस आवरा बरं, क्विक करा आवरा. मावशी म्हणा आवरा, चला. पाणी नको टाकू रे पायावरती,
पण आता कसं आहे,
पाणी नको टाकू पायावर.
वैष्णवी किरण सूर्यवंशी.
वैष्णवी किरण सूर्यवंशी. हां.
आणि लग्न झाल्यापासून ओवाळते. माझं नाव वैष्णवी किरण सूर्यवंशी. काल लक्ष्मीपूजन झाले, तर आज पाडवा आहे, त्याच्या निमित्त मारुतीरायाला ओवाळणी करायला आली.
आमचं दक्षिणमुखी मारुती आहे.
दक्षिणमुखी मारुती आमच्या गल्लीचा. तर आज
तर त्याला एवढंच मागणं आहे, तुझ्यासारखा शूरवीर असा आमचा भाऊराया राहू दे, एवढी मागणी करून आणि देवाला पायदर्शन करून आम्ही चाललो. भरपूर म्हणजे आता आमचं माझ्या तर लग्नाला पस्तीस वर्ष झाले. त्याच्या अगोदरपासून सासूबाई बी सांगत होत्या, हे आमचं पुरातन म्हणजे प्राचीन मंदिर आहे आणि इथं मनोकामना सर्व भक्तांच्या पूर्ण होता. छान मंदिर असं आहे. आता त्याचा जीर्णोद्धारच केला आहे विलास भाऊने त्यांनी, पण आता छान झालेलं आहे. देवावाणीचं आता सासूबाईंनी परंपरा सांगितली, त्याच्यासारखं दर्शन तिथं जर मारुतीचं पूजन वगैरे केलं तर देवाचं असं आपलं बी मागणं असतं का तुझ्यासारखाच शूरवीर असा माझा बंधुराय राहू दे, सर्व कुटुंबावर तुझी दृष्टी राहू दे, बस बाकी काही नाही.
अं, तुमचं नाव काय?
माझं नाव शोभा विजय सूर्यवंशी.
शोभा सूर्यवंशी.
घ्यायचा आधी भगवंताचं नाम घ्या.
हां, बोला.
सियाराम, जय बागेश्वर धाम. आज पाडवा आहे. सर्व माता भगिनी आणि ताई या इथं बाप्पा बजरंगबलीच्या ओवाळण्यासाठी येत आहे. वर्षातून एकदाच त्यांचा मान असतो आणि सर्वांना सुखाचे आणि समृद्धीचे बाप्पा बजरंगबलीच्या.
याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की अं, परंपरा आहे, देवयुगापासून चालत आलेली आहे का माता भगिनींना फक्त एकच दिवस बाप्पा बजरंगबलीच्या चरणाशी ओवाळण्याचा अं, अधिकार असतो. शक्यतो मातांनी सर्वांनी फक्त बाप्पा बजरंगबलीच्या चरणाशी स्पर्श करू नये, एवढं पवित्र पाळावे, बस, दुसरं काही नाही.
आधी होती ती.